मी आता शेतात निघालोय. म्हणजे शेतात म्हणजे तुम्हाला माहिती आहे आम्ही शेतातच राहायला आहे, पण
आमचं शेत आहे बघा, कसं पोळीसारखं केलं.
आमचं हे शेत आहे. किती छान हे केलंय बघा बघा बघा.
रेडी टू सो, पेरायला तयार, पेरणीला तयार आहे.
हां, आता पेरणीसाठी तयार आहे. आणि आमचा कार्यक्रम वगैरे आता झालाय सगळा. सगळे जेवण वगैरे सगळे गेलेले आहेत, पाहुणे वगैरे सगळे. मग म्हटलं चला थोडा वेळ आपण शेतात जाऊन येऊया. आणि पाऊस पडल्यामुळं खूप छान इथं वातावरण झालेलं आहे.
सगळं रान तयार झालेलं आहे.
आणि रान पण इथं तयार केले आता पेरणीसाठी. दुसरं पीक आता घ्यायचं काय आता बघूया काय ठरतंय त्यांचं ते. आणि ती इथं आपली केळीची बाग तुम्हाला ते दिसते ती. आणि शाळू हा हे ज्वारी ही म्हणजे वैरणीसाठी केलंय हा सगळं बघा.
वैरण वैरण कडवाळ आहे.
ठीक आहे, ही सगळी वैरण आपल्या गायींसाठी ही सगळी वैरण केलेली आहे. तर इथं काय आहे, इथं आमच्या पूर्वजांची समाधी आहे. मग इथं आम्ही नमस्कार करायला शेतामध्येच आहे. मी पण करतो.
हम्म. ठीक आहे.
चला ये की, या ये. तर आता दोडक्याला काय दोडका आहे का बघू. इथं दोडक्याचा वेल आहे, छान आहे, पण
अजून लागायचं नाही, दोन आहे.
अजून लागलेलं नाहीत काय. भेंडी पण आहे काय अजून, काय भाजीपाला वगैरे काय अजून नाही, त्यामुळे काय तुम्हाला अजून दुसरे एक शेत दाखवते. किती छान झाले बघा तयार. हे काय आता कार्यक्रम म्हटलं हे सगळं हळदी कुंकू <laughs> सगळं हे झाले. तरी आता साडेसहा वाजले, सात वाजायला आले.
चिखल सगळं पाहायला लागलं. हे बघा कसं काळं भोर शेत आहे बघा, किती छान आहे बघा. हे बघा सगळं शेत मस्तपैकी छान मशागत झालेली आहे. आता ह्यामध्ये आता पेरणीसाठी आपले रान तयार आहे. आणि सर्व काही ना तेव्हा ते वाट बघत बसले. चला आले आले. तर चला आता आपल्याला निघायचं आहे शेतात. इथं आल्याशिवाय मला चैन पडत नाही, म्हटलं जरा जाऊन येऊया शेतामध्ये, जाऊन येऊया.